नाही, मग आता त्यांचे काय चर्चा झाली त्याबद्दल मला माहित नाही. त्यांच्या मागण्याबद्दल सकारात्मक काय सांगितलं हे माहित नाही. आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला मात्र द्यावं ही आमची भूमिका आहे आणि ती कायम राहणार.
त्याच्यामध्ये प्रमुख मुद्दे उपस्थित करण्यात आले की खोटी सर्टिफिकेट देण्यात आलेले आहे, खोटी कागदपत्रे, कुणबी प्रमाणपत्र कागदपत्रे देऊन तशी प्रमाणपत्र खोटी घेतलेली आहेत असाही आक्षेप घेण्यात आले, त्याची चौकशी करावी अशी मागणी केली आहे.
हा, मग चौदा टक्के आरक्षणाची सुद्धा चौकशी करून तीही घालवलं पाहिजे. मंडल कमिशननं दिलेलं वरचं तर बोगस आहेच आहे, ते तर त्यात काही दुमतच नाही. मराठी गप होते, दुसऱ्याच्या लेकराचं वाटोळं करायचं नाही म्हणून चाललं होतं, परंतु वरचं सोळा टक्के बोगस आहे ना. खास जर सरकार जातीभेद करत नसलं, सरकार एका बाजून वाढणार नसलं, सरकार न्यायाच्या भूमिकेत जर असलं तर सरकार दूध का दूध पाणी का पाणी करील, श्वेतपत्रिका काढतील ना ते सुद्धा. आमचे सुद्धा याची चौदा टक्के आरक्षण मंडल कमिशननं दिलं, त्याच्यानंतर कसं काय दिलं बोगस आरक्षण? वरचं सोळा टक्के ते तीस टक्के कसं काय झालं एका रात्रीत? परत वर दोन टक्के वाढून ते बत्तीस कसं झालं, म्हणजे एकूण बावन्न टक्के कसं काय झालं? याबद्दल बी मग सरकार न्याय भूमिका करेल ना. असं कसं चौदा टक्के आरक्षण वरचं तर बोगस बोगस आहे, पण चौदा टक्के आरक्षण सुद्धा बोगस आहे. ही बी आमची मागणी की तेही रद्द करा, कारवाई करा, तपासणी करा, तुम्ही तीही करा. मग कोणच जाऊ द्या ना, दूध का दूध पाणी का पाणी. कारण तुम्हाला ज्यावेळेस मंडल कमिशननं चौदा टक्के आरक्षण दिलं त्यावेळेस सर्वे केले असतील, जात जनगणना केली असेल, ओबीसीची यादी तयार केली असेल का दुसऱ्याचीच यादी घेतली आणि दिली, जनगणना त्यांनी स्वतः केली की इंग्रजाची घेतली, हे असं जर खोटं असेल तर ते चौदा टक्के सुद्धा रद्द व्हायला पाहिजे ना. म्हणजे तुमचं ते खरं, म्हणजे तुमची अं, इंग्रजाची घेतलेली एकोणीसशे एकतीस ची जनगणना ती खरी आणि आमचं मात्र अठराशे चौऱ्याऐंशीच असणाऱ्या मराठ्यांच्या नोंदी खोट्या. मग आता हे आता होणारच आहे नाही, वारास प्रतिवार होणारच आहे
मंत्रिमंडळात जसं मराठा समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मंत्र्याची समिती आहे, तशीच ओबीसीचे प्रश्न सोडवण्यासाठी समिती स्थापन करण्यासाठी मागणी होती, त्याचा निर्णय करण्यात येईल असं सरकारने सांगितलं.
आता. त्याबद्दल आमचा काय आक्षेप असायचं कारण नाही, उपसमिती असावी. आम्ही मगाशी बोलताना बोललोत ना की जसं अं, बाकीच्या
म्हणजे अलीकडे खाडाखोड केलेल्या डॉक्युमेंटवरती आहेत, त्यामुळं त्या मागणीवरती मला आश्वासक उत्तर मिळायला पाहिजे असं मला वाटतं.
जरांगे पाटील असं म्हणाले की मराठ्यांसोबत जर गद्दारी कराल तर तुम्हाला विधानसभेमध्ये एकही व्यक्ती आम्ही निवडून देणार नाही, आम्ही पाडणार म्हणजे पाडणार.
अरे, सामाजिक न्यायाची भूमिका मांडत असताना, आरक्षणा आरक्षणाची मागणी करत असताना तुम्हाला राजकारण कसं सुचतंय? म्हणजे राजकारणच करायचंय तर मग हे बघा, सामाजिक चळवळ आणि राजकारण इंटरलिंक जरूर आहेत, पण मग तुम्ही पॉलिटिकल इंटेन्शननं का मागणी करत होता का? पॉलिटिकल इंटेन्शननं जी गोष्ट कायद्यातच नाही, जी गोष्ट संविधानामध्येच नाही, जी गोष्ट होणारच नाही ती मागणी करायची आणि मग मागणी मान्य नाही झाली की मग मी निवडणुकीला उभं राहतोय आणि तुम्हाला पाडव पाडतो. ओबीसीच्या कुठल्या नेत्यांना असं पराभूत करा की त्यांच्या पुढच्या पाच पिढ्या राजकारणात उतरणार नाहीत असं म्हणणं म्हणजे जातीवादी वर्तन नाही का हे? की जी गोष्ट कधीच आडातच नाही ती पोहऱ्यात आणणार कुठून तुम्ही? आणि मग पोहऱ्यात आली नाही म्हणून मग मी निवडणुकीला उभा राहतो आणि सगळ्यांना पाडतो असं म्हणणं कितपत योग्य आहे? हे महाराष्ट्रातल्या जनतेने आणि मराठा समाजाच्या तरुणांनी या गोष्टीवरती चर्चा करावी.
छगन भुजबळ उद्या येतील.
अरे बैठकीत तुमचं बैठकीत मान- झालेल्या गोष्ट मान्य नाही, मग पुढचं काय पाऊल काय तुमचं पुढचं पाऊल काय?
छगन भुजबळ आणि छगन भुजबळ उद्या आल्यानंतर काही पॉझिटिव्ह
पुढचं पाऊल उद्या भुजबळ साहेब आल्यानंतर कोण कोण लोक कोण कोण लोक येणार आहेत याची मला कल्पना नाही. ते इथं उद्या आल्यानंतर मी त्यांच्याशी चर्चा करेन आणि चर्चा केल्यानंतर एक सर्वसमावेशक निर्णयाप्रत आम्ही येऊ आणि निर्णय घेऊ की मला जर मला नाही समाधान झालं, मला म्हणजे आम्हा दोघांना नाही समाधान झालं तर तसंही आम्ही या यांच्यासमोर मांडू, शासनासमोर मांडू.
म्हणजे आंदोलन पुढे सुरूच राहील.
आत्ता तरी मला डिटेल माहिती नसल्या कारणानं आम्ही आंदोलन पुढे चालूच ठेवणार आहोत आणि या आंदोलनावर ठाम आहोत.
उद्या उद्या सरकार
सरकारचं अजून मला अधिकृत आश्वासन भेटलं नाही. मीडियाच्या माध्यमातून काही भुजबळ साहेबांच्या प्रेसमधून थोडीफार माहिती मिळाली, पण नक्की काय झालंय का फक्त मीडियाद्वारेच आम्हाला सांगणार आहेत.
उद्या को- उद्या कोण कोण येणार आहे या ठि- अं, वडीगोद्रीला काही माहिती पडली? भुजबळ साहेब येणार आहे असं देखील कळतं.
या, मला याच्याबद्दल डिटेल कळालेलं नाही. भुजबळ साहेब स्वतः म्हणाले की मी तिथं जाईन एवढंच मला कळालं, पण कोण कोण येणार आहेत हे मला माहिती नाही.
आज शिष्टमंडळामध्ये जे आहे ते आक्रमक झाल्याचं कळते, शेंडगे असतील, छगन भुजबळ असतील.
बैठकीतला मसुदा देणार आहात का तुम्हाला ते सरकार?
त्याच्यावर त्यांनी तुम्हाला प्रत्युत्तर दिलंय की राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करायचं ही जनता ठरवते, एक दोन कोणी नाही ठरवू शकत असं भुजबळ म्हणाले.
अरे मग अरे मी जनताच आहे ना, तुला कळंन का नाही का वा? मी कोण आहे मग? मी काय नेता आहे का? जनता आहे ना मी.
मुख्यमंत्री यांनी असं म्हटलं की ते खोटे दाखले दिले जात आहेत, त्याची तपासणी करू, खोटे दाखले देत असल्यास त्यांच्यावर कारवाई करू, हा एक म्हटले. आणि दुसरे सरसकट ओबीसीतून मागणी मान्य होऊ शकत नाही असं मुख्यमंत्री म्हणाल्याचं भुजबळांनी सांगितलं.
नाही, ते, ते काय सांगते त्याच्यावर काय भरोसा ठेवत नाही. त्याचं काय खरंय ते कोणकडे मग मराठा कुणबी एक आहे हे सिद्ध कसं करायचं? तुम्हाला सिद्ध करावं लागेल.
घटनात्मक मार्गानं वेळोवेळी आपलं आपल्या गोष्टी आपण मांडत राहू, आपण आंदोलनाची दिशा ठरवू आणि पुढच्या काही गोष्टी आपण निश्चित ठरवू सगळ्यांच्या सहमतीनं.
आंदोलन तीव्र होणार.
आंदोलन तीव्र होऊ शकतं जर समाधान नाही झालं तर.
वाघमारे साहेब.
नोंदीच निघू शकत नाहीत, ओबीसी आरक्षणात तुमचा संबंधच नाही. आता निघाल्यावर तसं तुम्ही सिद्ध करा. मराठा कुणबी एक नाही, मी सिद्ध करून देतो मराठा कुणबी एक आहे. सगळं तुमच्याच म्हणण्या म्हणून असं कसं काय मग तो अन्याय होतो ना आमच्यावर. हे जसं म्हणते यांचं एक तर मागण्यात काय सगळ्यात महत्वाचं हे काय, आता ही मॅनेज बैठक होती, मॅनेज ही मॅनेज बैठक होती. मराठ्यांना आरक्षण न मिळवून देण्याची सरकारची त्यांची मॅनेज ठरवून बैठक होती. स्पष्टपणानं सांगतो मी, ही ठरवून बैठक होती. मराठ्याला सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी द्यायची नाही, मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही, सारथीच्या योजना द्यायच्या नाही, महामंडळाच्या योजना द्यायच्या नाही, ठरून बैठक होती. फक्त ही आता जाहीररित्या दाखवली, घेतली आम्ही म्हणून, ही मराठा विरोधी सरकारची त्यांची बैठक होती की मराठ्याला काही मिळू द्यायचं नाही. ही प्युअर मॅनेज बैठक होती. काय मागण्या आहेत तुमच्या? तुमच्या जातीला मिळून द्या ही मागणी होती. काय मागणी आहे तुमची? महामंडळ द्या होती की महाज्योतीला आणखीन स्कीम द्या, निधी द्या ही होती का? तुमची तारटी बार्टीला आणखीन सुविधा द्या ही मागणी होती? तुमच्या मागण्याच नाहीत. आम्ही त्याप्रमाणे आम्हाला द्या म्हणतोय असं म्हणणं आहे आमचं. आम्हाला द्या बाबा, तुमच्या लेकराचं कल्याण झालं तर आमचंही होईल. चंद्रकांत पाटील सांगते ते खोटं आहे असं म्हणणं होतं आमचं. की ते म्हणतायत तुम्हाला खूप दिलं, योजना दिल्या, आमकं दिलं, एका योजनेच पोरं बेजार झाले आमचे आंदोलन करू करू. हे म्हणणं आहे. त्यासारखं द्या. त्या संस्थेला विरोध नाही करत आम्ही, केला पण नाही आणि करणार बी नाही. म्हणण्याचा उद्देश होता ते चांगलं आहे तसं चांगलं द्या. तसं तुमची मागणी काय आहे नेमकी? काय मागणी? मराठ्याच्या नोंदी रद्द करा म्हणजे ही विदूषकपणाची, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी देऊ नका, विदूषकपणाची, त्यांचे गुन्हे मागे घेऊ नका, विदूषकपणाची, आमचं सातारा गॅजेट घेऊ नका, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घेऊ नका, विदूषकपणा आहे विचाराचा, विद्रोही विचार म्हणते त्याला. जाती जातीत दंगली घडणे, तेढ निर्माण करणे, मराठा आणि कुणबी एकच आहे त्यांना देऊ नका. त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक नाही का, कायदा नाही. ज्या ओबीसीच्या यादी आहे आणि ओबीसीला आरक्षण दिलं गेलं त्या यादी क्रमांकानुसार, जातीच्या यादी क्रमांकानुसार त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच आहे, ते देऊ नका. मग काय देतो आम्हाला? घेतो का आमचं सगळं वावर फेवर घरदार लिहून तुला एकट्याला? आणि मग
खोटे दाखल्याबाबतची तुमची काय भूमिका आहे?
अरे खोटे, मी तेच सांगतोय ना, खोटं नाहीच आहे ना. आता बाबा दादा, अरे सातबारा सापडा यार जमिनीचा, ती आमची जमीन आहे, त्याच्यावर नाव आहे आमचं. तुम्ही म्हणतात ते नाव काढून टाक, खोटं आहे. मग तुमचं कोणचं खरं आहे? मागणी काय ते तर सांग बाबा आम्हाला, मागणीच कळा ना तुमची. आम्हाला एवढंच कळायलंय मराठ्याला, फक्त विरोध करायचा म्हणून टोळी जमली वर, आणि आमच्या गावखेड्यातल्या गोरगरीब ओबीसी बांधवात आणि मराठ्या बांधवात तुम्ही झुंज लागली. तुमची मागणीच नाहीये. तुम्हाला आरक्षण आहे, आरक्षण द्या म्हणावतं, आणि जे तुम्हाला पाहिजे एसटीतून ते तुम्ही मागत नाही.
तुम्ही असं म्हणाले की बैठक मॅनेज, एक मोठा सरकारवर आरोप आहे. तर मॅनेज कोणी केला असावं असं तुमचा आरोप आहे काय?
सरकारमधले मंत्री ज्यांनी आंदोलन बसवलं ते आंदोलन बसवलं मराठ्यांच्या विरोधात विरोधात द्वेषापोटी. आम्ही कधी म्हणलो धनगर बांधवांना एसटीतून आरक्षण नाही मिळायला पाहिजे? आम्ही कधी म्हणलो की ओबीसीचं हिसकून घेऊन आम्हाला द्या? कधी म्हणलो? आम्ही म्हणतोय आम्ही ओबीसीत यांच्या आधीपासून येत, हे आमच्यात येत, आमच्या नोंदी सापडल्यात. भारत देशात मराठा समाज एक जात अशी आहे की ती ओरिजिनल ओबीसी आरक्षण त्याजवळ पुरावे, यांजवळ एकाजवळ बी पुरावे नाहीत. यांना कुठेतरी समिती नेमून कुठेतरी आयोग नेमून आरक्षण दिलेलं आमचं असून द्यायना, म्हणजे रेकॉर्डले असून द्यायना.